हॅलो.
हॅलो.
हा.
माझे लेकर मुगाच्या शेंगा म्हणून लागले, थैलीभर घेतल्यात आहे. तुमचंच आहे की दुसऱ्याच आहे?
काय
मुग मुग
काय म्हणत की?
म्हणलं हे लेकर आहे ना, मुगाच्या शेंगा सांगितल्या होत्या.
कोण्या?
या आमच्या घरच्या थैलीभर घेतल्या का तुमच्याच आहेत का? अजून घेतो जराशा.
कोण बोलायले?
आ
कोण बोलायले?
कोणी का असं ना, तुम्ही आसोलचे मामाच आहेत ना आसोलचे?
हो.
बरं मामा, मामा
हा.
त्या दरच्या थैलीभर मुगाच्या शेंगा आलो आहो.
कोण बोलायला, नाव आहे का नाही?
ते आम्ही मुरुंब्याचे आहेत.
हा.
हा जराशा ते माणूस म्हणला विचारलंय का या फोनवर फोन लावा.
कोणता माणूस?
ते इथं कोण होतं की ते गायवाला म्हातारा मामा.
तुम्ही कोण आहे तर?
आम्ही मुरुमचे झाडे आहेत.
हा.
जराशा थैलीभर घेतल्या आता जराशा घेऊ का अजून?
नाही मग थैलीभर घेतल्या मला गंधाल्या की.
बकळ लेकरं आहेत वा.
अहो तुमच्या दुनियाभर आहेत का मग मुगत नका का सगळं तोडून? हा.
मामा आमच्या इकडे कोणता दुसरीकडे मुग नाही, जराशा घेऊ द्या की थैलीभर.
काय करू ते उपटून द्या सगळा. लेकरं तुमचे बकळ आहेत म्हणून कळेल ना तुम्हाला. हा.
अच्छा येतात की जराशा लेकरं,
एका क्षण तोडू नका.
लेकरा संग लेकरं शेजाऱ्याची बी येतात खाला, खाऊ द्या की काय व्हायलंय खाल्यानं. देव कमी करीत नाही,
तुम्हाला काय म्हणालो, एका क्षण तोडू नका म्हणालो ना. हा.
देव कमी करीत नसतंय. शेजाऱ्याच्या लेकरं येतात, लेकरा संग लेकरं खाला.
अरे मग उपटूनच नाही रे बापा, देव कमी करीत नाही, उपटून ने. हा. वावराच्या बाहेर वा.
हलवा
अरे वा, मस्त आहे.
मामा. चो चोरून घेतल्यापेक्षा
अरे शेजारी नाही तिकडे जाऊन निघ बाबा.
चोरून घेतल्यापेक्षा विचारून घेतलेलं कसं चांगलं राहतंय म्हणून नंबर ढूंढून तुम्हाला लावला.
मग काय सांगायला, तोडायचं नाही, वावराच्या बाहेर निघायचं.
नाही बापा मी नाही जाणार. मी मामा तुम्हाला फोन करून विचारून आलो.
हा काही नाही बघ, तोडल्यास मी.
जराशी एका थैली अजून रिकामी आहे,
हा.
एक थैली रिकामी आहे अजून.
ते म्हातार आहे का तिथं?
गेलं
तुम्ही बाहेर व्हा वावराच्या आधी.
जराशीच अर्धी थैली झाली दुसरी, हे अर्धीच झाली दुसरी. मामा मी जास्त नेत नाही, दोन थैल्यात नेतो.
अरे तुला बाहेर व्हा म्हणालो ना. हा.
बरं या एकदा आता ही राहिलेली अर्धी थैली तो थोडा पटापट पोरो की बुवा येईल.
हा येऊ का तिथं? आला का ना बाहेर? हा भले शांत.